बातमी पुण्यामधून. पुण्याच्या माळीण परिसरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. माळीणकडे जाणारा मार्ग देखील बंद करण्यात आला होता. माळीण परिसरातील 11 गावांचा संपर्क तुटला होता. नागरिकांनी धोकादायक पाण्यातून प्रवास करू नये प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन देखील करण्यात आलं. माळीण परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला. माळीणकडे जाणारा मार्ग देखील बंद होता. अनेक गावांचा संपर्क तुटल्याची देखील माहिती मिळालेली होती. रस्ता खचल्यामुळं अशा पद्धतीनं हा संपर्क तुटला होता. या संपूर्ण परिसरामध्ये आपण पुण्यामधला हा जर संपूर्ण परिसर बघितला तर निसर्गानं नटलेला अशा पद्धतीचा हा संपूर्ण परिसर आहे आणि या भागामध्ये उंच सखल अशा पद्धतीच्या दऱ्या आहेत. अनेक ठिकाणी नद्या या परिसरामधून वाहत असतात. त्यामुळे अनेक वेळेला या ठिकाणी मुसळधार पाऊस ज्या वेळेला होतो त्यावेळेला या ठिकाणी अनेक समस्या अडचणी निर्माण होत असतात. रस्ता खचण्याचा हा प्रकार झाला होता, त्यामुळे 11 गावांचा संपर्क तुटला होता. नागरिकांनी धोकादायक पाण्यातून प्रवास करू नये असं आवाहन देखील प्रशासनानं केलं होतं. गेल्या काही दिवसांपासून राज्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावतोय. अनेक ठिकाणी त्यामुळे नुकसान होतंय, पाणी भरतंय, नागरिकांना शेतीचं नुकसान होतंय नागरिकांच्या. अशा अनेक घटना राज्यामध्ये घडताना आपण पाहतोय. पुण्यातल्या माळीण परिसरातली ही दृश्य आता आपण पाहतो आहोत, ज्या दृश्यांमधून आपल्याला कळतं की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस माळीण परिसरामध्ये झाला. काल दुपारपासून या पावसाला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर या पावसानं वेग पकडला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि या ठिकाणी अगदी गावांचा संपर्क तुटेपर्यंत या नदीला पूर आलेला होता. हा महापूर होता. रस्ता खचल्यामुळे हा संपर्क तुटल्याचं सांगितलं गेलं होतं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर आत्ता माझ्यासोबत आहेत. अमोल, माळीण परिसरातली बातमी आपण कालही दिली होती. मुसळधार पावसामुळे या ठिकाणी गावांचा संपर्क तुटलेला होता. आत्ता त्या ठिकाणची स्थिती काय आहे? परिस्थिती नियंत्रणात आली आहे का?
नक्कीच प्रशांत, या ठिकाणी आपण पाहतोय की काल डिंभे परिसर असेल किंवा माळीण भागातील जो परिसर आहे त्या ठिकाणी पावसानं मुसळधार अशी बॅटिंग केली आणि त्यामुळे ओढ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीजन्य परिस्थिती निर्माण झाली होती.
जी.
या ठिकाणी गेली काही दिवसापासून पाऊस थांबला होता. काल अचानक पावसाने सुरुवात केली, परंतु पाऊस आज झाल्यानंतर थांबल्याने परिस्थिती थोडीशी नियंत्रणात आहे. परंतु या पावसामध्ये जो जुना पूल आहे तो वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे काही नागरिकांना त्या रस्त्यावरून प्रवास करत असताना त्या ठिकाणी जाण्यासाठी आता थोडीशी कसरत करावी लागत आहे.
जी, धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.